मालवण येथील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवरायांचा पुतळा, जो की मागील 8 महिन्यापूर्वीच ज्याचं अनावरण झालं होतं, तो कोसळलेला आहे. खरं तर ही अतिशय वेदनादायी बाब आहे. फक्त पुतळा कोसळलेला नाही, तर महाराष्ट्राचा स्वाभिमान कोसळला आहे, महाराष्ट्राची अस्मिता कोसळलेली आहे, महाराष्ट्रातील जनतेचा विश्वास कोसळलेला आहे. या दुर्घटनेनंतर जबाबदार व्यक्ती ज्या पद्धतीनं बेजबाबदार वक्तव्य करतायत, बेजबाबदार वर्तन करतायत, ती तर अत्यंत खेदजनक बाब आहे. केंद्र सरकार या दुर्घटनेची जबाबदारी राज्य सरकारवर ढकलू पाहतंय. राज्य सरकार या घटनेची जबाबदारी नौदलावरती झटकू पाहते. नौदल आणखी कोणावरती जबाबदारी झटकून मोकळं होईल. परंतु छत्रपती शिवरायांची प्रतिमा उभा केली, छत्रपती शिवरायांचं स्मारक उभं केलं, याचं श्रेय जर तुम्ही घेता, छत्रपती शिवरायांच्या पराक्रमाची निशाणी असलेली वाघनखं तुम्ही देशात परत आणली, त्याचं श्रेय जर तुम्ही घेता, तर तुम्हाला या दुर्घटनेची जबाबदारी घ्यावीच लागेल. कोणी जबाबदारी घेऊ अथवा न घेऊ, परंतु महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने या दुर्घटनेची संपूर्ण जबाबदारी मी स्वीकारतो आणि संपूर्ण जबाबदारी मी स्वीकारतो आणि महाराजांची माफी मागतो की महाराज, आम्हाला माफ करा. तुम्ही या महाराष्ट्राच्या मातीला स्वाभिमान दिला, तुम्ही आमच्यासाठी स्वराज्य निर्माण केलं, परंतु तुमचा एक पुतळासुद्धा आम्ही नीटपणानं उभा करू शकलो नाही, त्यामुळे आम्हाला माफ.